नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज शेवग्याची शेंग आणि भात आपण बनवणार आहे. तर इथे मी तीन शेंगा घेतल्या, त्या वरल्या सर्व शिरा काढून घेतल्या, त्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. तुम्हाला दाखवते हो काही अशा भरपूर अशी वरची साल निघते, शेंग शिजते चांगली मग आपली अशा वरच्या शिरा काढून घेतल्यावर. भरपूर अशा शिरा निघते त्याच्या, काढून घ्यायच्या. आता मी मसाला घेतलाय, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. तर धान्याचा कूट घेतलाय, कांदा लसूण मसाला घेतलाय दोन चमचे, बिडगी पावडर एक चमचा घेतला, चवीनुसार मीठ घेतलंय आणि बोटा एवढं आपलं हे शेंगाचं कट करून घेतलंय मी. तीन शेंगा घेतलेले ते बोटा एवढं पीस कट करून घेतलं त्याचं. कढई ठेवली आहे गॅसवर, कढई आपली गरम होते, तेल ओतून घ्या मोठं दोन चमचे. तेल गरम झालं का आपण अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. आता ही शेंग आपण घालूया. ही धुवून घेतली मी शेंग, पहिल्यांदा धुवून नंतर शिरा काढल्या त्या. शेंग चांगली तेलात परतून घ्यायची. आज शेवग्याच्या शेंगाचं आपण कालवण बनवतोय. सर्व मसाले आपण आता घालूया, तेलात परतून घेऊया व्यवस्थित. सर्व घरातले मसाल्यात होते, आपण वरचा मसाला काय वापरत नाही अजिबात. कांदा लसूण मसाला असल्यामुळे सर्व मसाले त्याच्यात आहेत. गरम पाणी एक तांब्यावर ओततोय आपण. रस्सा तुम्हाला जसं पातळ पाहिजे, दाटसर पाहिजे त्याच्यावरून तुम्ही पाणी त्यात घालू शकताय. आमच्याकडे शेवग्या शेंगाचं कालवण बोलतात, तुमच्याकडे काय बोलते ते. वरून कोथिंबीर घाले. तुम्हाला चण्याची डाळ, तुरी डाळ टाकली तरी पण चालते, पण मी आज नाही डाळ घातली, मी असंच बनवते. खूप टेस्टी होते आणि हळदी आहे ही, पौष्टिक, डायबिटीजना लोकांना खायला पण लय भारी आहे ही. परत रोगप्रतिकारशक्ती आपली वाढते शेवग्याच्या शेंगामुळं. ही जी पालेभाजी पण खाऊ शकता तुम्ही. शेंग आपली चांगली शिजली आहे, एक पाच मिनिटात आपली शेंग शिजते लगेच. वर बघा तर्री आली कशी, कालवणात झणझणीत झालंय शेवग्या शेंगाचं. तुम्ही भातासंग चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरी बरोबर, ज्वारी बाजरीच्या. असं ताटामध्ये आपण भात घेणार आहे आणि वर शेवग्या शेंगाचं कालवण सोडायचं.
साईडला लोणचं घेऊया, वाटीमध्ये कालवून घ्यायचं. पापड पाहिजे तर घ्या तुम्ही. भाकरी काय नसली तर तुम्ही असं भातासंगती खाऊ शकताय पोट भरून. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीला भेटूया. अगदी टेस्टी झाले बघा, मी चव घेऊन बघितली. धन्यवाद, बाय बाय.